बहुजन विद्युत अभियंता अधिकारी व कर्मचारी फोरम जळगाव परिमंडळ स्तरीय वीज कर्मचारी जागृती मेळावा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बालाजी लॉन्स, dhule येथे संपन्न झाला. मेळाव्याचं उद्घाटन संघटनेचे सल्लागार डी के दाभाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष धर्मभूषण बागुल, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्य अभियंता इब्राहिम मुलानी, कार्याध्यक्ष विजय सोनवणे हे स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित होते. या मेळाव्यास झोनमधील जळगाव, dhule व नंदुरबार सर्कलमधील सातशेपेक्षा जास्त वीज कर्मचारी उपस्थित होते. मुख्य अतिथी इब्राहिम मुलानी, मुख्य अभियंता जळगाव परिमंडळ यांनी कर्मचाऱ्यांना सुरक्षा साधनांचा वापर करून सुरक्षित कामे करण्याचं आवाहन केलं. तसेच सोलर पंप कनेक्शनबाबत माहिती देऊन महावितरणच्या सध्याच्या परिस्थितीत नियमित कामे करून ग्राहकांना चांगली सेवा देण्याचंही आवाहन केलं. अधीक्षक अभियंता dhule मंडळ नीरज वैरागडे यांनी त्यांच्या मनोगतात मेळाव्यास शुभेच्छा दिल्या. संघटनेचे अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी अध्यक्षीय भाषणात मुख्यालय स्तरावरील कामगारांच्या प्रश्नांची तसेच इतर घडामोडींची खाजगी एजन्सीकडून संघटनेचे अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी अध्यक्षीय भाषणात मुख्यालय स्तरावरील कामगारांच्या प्रश्नांची तसेच इतर घडामोडींची माहिती दिली. त्या अनुषंगाने सभासदांना संघटन वाढविण्याचंही आवाहन केलं. आरक्षणाच्या रिक्त जागा भरणे, कंत्राटी पद्धतीवर कामगार भरती बंद करावी, खाजगी एजन्सीकडून नोकर भरती बंद करणे, वर्ग एक ते चारची बत्तीस हजार रिक्त पदे अनुशेषासह भरणे, महावितरणची तीनशे एकोणतीस उपकेंद्र खाजगी कंत्राटदाराला देण्यात येणारा निर्णय मागे घेणे, वीज कर्मचाऱ्यांवर वीज ग्राहकांकडून होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्यांवर संरक्षण मिळणे, मयत कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर त्वरित नोकरी मिळणे, बदली धोरण, पदोन्नती, निवृत्तीधारकांचे प्रश्न इत्यादी कामगारांच्या प्रश्नांवर अध्यक्षांनी संघटनेची भूमिका मांडली. लाईन स्टाफ व कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागवावं अशी ठाम भूमिका मांडून जळगाव झोनमध्ये सलोख्याचं आणि जिव्हाळ्याचं नातं तयार करावं असं आवाहन धर्मभूषण बागुल यांनी केलं. स्वागताध्यक्ष विजय सोनवणे यांनी सर्वांचं स्वागत केलं. याप्रसंगी जळगाव झोनमधील वेगवेगळ्या विभागातील वीस नवीन कर्मचाऱ्यांनी बहुजन फोरममध्ये प्रवेश केला. त्यांचं स्वागत मान्यवरांकडून करण्यात आलं. मेळाव्याला उपाध्यक्ष डी डी भांबरे, सल्लागार श्रीपत निकम, प्रसिद्धी प्रमुख किरण दोंदे यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद, पदाधिकारी उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी झोन अध्यक्ष कारभारी केदार, कार्याध्यक्ष स्वप्नील सूर्यवंशी, उपाध्यक्ष मनोज पवार, सचिव चरण पांढरे, dhule सर्कल अध्यक्ष दिनेश ठाकूर, विजय चव्हाण, dhule विभाग अध्यक्ष नितीन शिंदे, जय मराठे, नितीन जगदेव, गोविंद सोनवणे, भारत मराठे तसेच जळगाव झोन सर्व सर्कल व विभाग पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.